आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं. अत्यंत महत्त्वाचे दिशानिर्देश या पत्राच्या माध्यमातून शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर दिलेले आहेत. ते नेमके कोणते निर्देश आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. याच पत्राच्या विषयाच्या अनुषंगाने आपण आपलं मत हे व्यक्त करू शकता. याशिवाय प्लेलिस्टमध्ये विविध विषयांची माहिती आणि त्या माहितीच्या अनुषंगाने विविध व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे अकरा जून दोन हजार चोवीस. हे पत्र माननीय आयुक्त महानगरपालिका, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई आणि माननीय मुख्याधिकारी नगरपालिका आणि नगर परिषदा यांना पाठवलेला आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पदनिवडीचा प्राधान्यक्रम दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती शिफारस यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत असा विषय असणारं हे महत्त्वाचं पत्र आहे. आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे सात संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पंचवीस दोन दोन हजार चोवीस, सात तीन दोन हजार चोवीस, अकरा तीन दोन हजार चोवीस, एकोणवीस चार दोन हजार चोवीस, एकोणवीस चार दोन हजार चोवीस, सात सहा दोन हजार चोवीस आणि दहा सहा दोन हजार चोवीस असे त्या संदर्भांकित पत्राचे दिनांक आहेत. आता या पत्रामध्ये नेमकं काय सांगितलं ते आता आपण जाणून घेणार आहोत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे व व शासन निर्णयातील तरतुदी अथवा विविध न्यायालयांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे.
संदर्भाधीन पत्रामध्ये नमूद केलेले शासन निर्णय व शासन पत्रातील तरतुदीनुसार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पवित्र पोर्टलवर प्राप्त जाहिरातीनुसार उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रातील नोंद केलेल्या माहितीच्या आधारे व त्यांनी नोंदविलेल्या प्राधान्यक्रमानुसार मुलाखतीशिवाय पदभरतीसाठी संबंधित व्यवस्थापनांना शिफारस पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर सुरू करण्यात आलेली होती. त्यांच्या कालावधीत लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. त्या अनुषंगाने संदर्भी क्रमांक चार अन्वये त्या त्या जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकाऱ्यांनी करण्याबाबत यापूर्वी या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक पाच अन्वये कळविण्यात आलेले आहे. तदनंतर महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण, मुंबई व नाशिक विभागातील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी घोषित झाल्याने सदर विभागात आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. संदर्भ क्रमांक सात दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन पत्रान्वये पदवीधर अथवा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही याबाबतची खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक सहा व सात वरील तरतुदीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मूळ जाहिरातीतील समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांच्या बाबतीत सदर जागा त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांना विचारात घेऊन सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यास्तव आपल्या अधीनस्थ यापूर्वी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील पात्र उमेदवारांना नियुक्त्या देण्याबाबतची कार्यवाही करावी.
तसेच पवित्र पोर्टलवर माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय प्रशासन अधिकारी यांच्या लॉग इनवर दिलेल्या ॲप्लिकंट जॉईनिंग स्टेटस या सुविधेचा वापर करून उमेदवारांच्या रुजू अहवालाची नोंद पोर्टलवर करावी व केलेली कार्यवाही आयुक्तालयास अवगत करावी. धन्यवाद सहित असं माननीय शिक्षण सहसंचालक प्रशासन शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना कळविलेला आहे. आणि सदर प्रत माहिती व आवश्यक त्या कार्यवाहीसाठी माननीय उपसचिव टी एन टी एक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई बत्तीस यांना सुद्धा पाठवलेले आहे. या पत्राचा महत्त्वाचा आशय काय आहे तो लक्षात घ्यावा लागेल. पंचवीस दोन दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली जी सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे त्या यादीतील पात्र उमेदवारांना नियुक्त्या देण्याची कार्यवाही करण्यात यावी आणि त्या संदर्भात पवित्र पोर्टलवर शिक्षणाधिकारी आणि प्रशासनाधिकारी यांनी त्यांच्या लॉग इनवर ॲप्लिकंट जॉईनिंग स्टेटस या सुविधेचा वापर करून उमेदवारांच्या रुजू अहवालाची नोंद ही पोर्टलवर करणे अपेक्षित आहे. या सगळ्यामध्ये महत्त्वाचा भाग हाच आहे की राज्यामध्ये लवकरात लवकर उर्वरित शिक्षक भरती होणं आवश्यक आहे. विदर्भ वगळता महाराष्ट्रातल्या अन्य शाळा या सुरू झालेल्या आहे. विदर्भातील शाळा लवकरच सुरू होतील. या सगळ्या माध्यमामध्ये शाळांमध्ये शिक्षकांची उपस्थिती ही आवश्यक आहे. त्या अनुषंगाने थांबलेली शिक्षक भरती लवकरात लवकर व्हावी आणि ही शिक्षक भरती होत असताना आदर्श आचारसंहितेचं पालनही तेवढ्याच प्रभावीपणे व्हावं अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. या संदर्भात शिक्षण आयुक्तालय आणि सरकार नेमका कोणता निर्णय घेते हे आपल्याला आगामी कालखंडात दिसणार आहे. तुर्तास तरी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपण शुभेच्छा देऊया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.